सरपंचाचा मारेकरी कृष्णा आंधळे साठ दिवस झाले पोलिसांना सापडेना. तानाजी सावंतांच्या मुलासाठी पोलिसांनी रान पेटवलं. सरकार काय करताय? खासदार सुप्रिया सुळेंचा सवाल. पालकमंत्री पदावरून महायुतीत धुसफूस. अजितदादांनी रायगड जिल्ह्याच्या बोलावलेल्या बैठकीला शिंदे सेनेचे आमदार गैरहजर. बैठकीचं जाणीवपूर्वक निमंत्रण दिलं नाही, आमदार महेंद्र थोरवेंचा आरोप. आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये आता उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्र्यांचाही समावेश होणार. मंत्रिमंडळ बैठकीत आपत्ती व्यवस्थापन समितीच्या नियमात बदल. ईव्हीएमचा कुठलाही डेटा डिलीट करू नका, सुप्रीम कोर्टाचे केंद्रीय निवडणूक आयोगाला आदेश. ईव्हीएम पडताळणीच्या याचिकेवर तीन मार्च पासून होणार सुनावणी. शरद पवार, एकनाथ शिंदे आज एकत्र. एकनाथ शिंदेंना पवारांच्या हस्ते महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान होणार. तर महादजी शिंदे आणि एकनाथ शिंदेमध्ये साम्य काय शोधावं लागेल, राऊतांचा टोला. सुनेत्रा पवार राज्यसभेत तालिका अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना करून दिली नियमांची आठवण.
ए हँडी लाईट दे लवकर. हँडी लाईट.